You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आणि कार्यसम्राट लोकप्रिय आमदार राजेश पवार यांचा नायगाव येथे विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा. स्वराज्यासाठी आपले बलिदान देणारे महान शूरवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नायगाव शहरातील श्रद्धा एम्पोरियम समोर प्रतिमेचे पूजन करून विकास पुरुष कार्यसम्राट लोकप्रिय आमदार राजेश पवार यांचा विविध उपक्रमाने वाढदिवस भाजप महिला शहराध्यक्ष पल्लवी बळीराम बडजे, बाळासाहेब हंबर्डे, देवीदास बोमनाळे, श्रीहरी देशमुख नरंकर, पल्लवी वडजे, बाळासाहेब हंबर्डे, देवीदास बोमनाळे, श्रीहरी देशमुख नरंगलकर, डॉक्टर शिवाजी काकडे, गंगाधर कल्याण, शहराध्यक्ष माधव कल्याण, मनोहर पवार, बालाजी मधेवाड, तालुकाध्यक्ष दत्ता पाटील ढगे, युवा मोर्चाचे राहुल पाटील शिंदे, राजू बेळगे, प्रकाश हेडगे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांचा स्वराज्यासाठी ज्वाजल्य इतिहास साक्षी ठेवून उपस्थित मान्यवरांनी आणि कार्यकर्त्यांनी शहरातील हेडगेवार चौकात फटाके वाजवून जल्लोष साजरा केल्यानंतर शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप केले. तर श्रद्धा एम्पोरियम समोर अभिवादन करून श्रीहरी देशमुख नरंगलकर, पल्लवी वडजे, डॉक्टर शिवाजी काकडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आजच्या दिनाचे औचित्य साधून आमदार राजेश पवार आणि राहुल पाटील शिंदे यांचाही वाढदिवस साजरा केल्यानंतर सर्वांसाठी खिचडी वाटप करण्यात आली. यावेळी सर्जेराव देशमुख, धनंजय जाधव, देवानंद शिंदे, रामदास शिंदे, दत्ता शिंदे, रमेश कदम, अरविंद शिंदे, भगवान डांगे, मारुती सावरखेडकर, गंगाधर स्वामी महाराज, राजीव आलुवडगावकर, धोंडू पाटील बेंद्रेकर, माधव कोलगाणे, प्रवीण वरंबे, सुदर्शन देशमुख, राजू सोनकांबळे, जुनेद पठाण आदी प्रमुख पाहुणे मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नाचण्यापेक्षा डोक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घेऊन उद्याच्या भवितव्यामध्ये आपल्या सर्व जनतेला तो विचार पेरण्याचं काम आम्हाला आमच्या आमदार साहेबांनी शिकवलेले आहे. या भागाचा विकास करत असताना एकच सांगणार आहे, डॉक्टर काकडे साहेबांनी प्रत्येक कार्यक्रमात शेरो शायरी मारतात, मला थोडी थोडकी मोडकी शेरो शायरी येते. अकेला ही निकला था मंजिल की तलाश में, लोग आते गए और कारवा बनता गया. असं हे उमदं नेतृत्व राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला बघायला मिळालं. आणि नायगाव तालुका, नायगाव मतदारसंघामध्ये एक क्रांतिकारी एक मूल जन्माला आणलं म्हणजे ते विकास नावाचं, आणि विकास माझा हा संपूर्ण एकच ध्यास असं हे दाम्पत्य पूनमताई पवार आणि राजेशजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मला बघायला मिळालं. येणाऱ्या काळात या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे सर्वांचे लाडके मित्र, युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे अध्यक्ष राहुल पाटील शिंदे यांचाही वाढदिवस आहे. या सगळ्यामधनं एकच आम्ही प्रेरणा इतरांना देऊ इच्छितो की आपण वाढदिवस साजरा करत असताना आपल्या मुलाबाळांना कशा प्रतीचं शिक्षण देऊन उद्याचं भारताचं भवितव्य घडवत असताना आपल्याच घरातनं, आपल्या तालुक्यातनं एखादा जिल्हा अधिकारी, एखादा दुसरा राजेश पवार साहेब या राज्याचा मुख्यमंत्री का घडू नये यासाठी धडपडत राहावं, एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज चौदा मे म्हणजेच आपल्या स्वराज्याचे धाकले धनी शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती. जयंतीनिमित्त महाराजांना मानाचा मुजरा. औरंगजेबाच्या पाच लाख फौजेशी ज्यांनी आठ वर्ष सलग झुंज दिली ते आपले छत्रपती संभाजी महाराज फक्त धर्मवीरच म्हणून नाही तर स्वातंत्र्यवीर सुद्धा म्हणावं असं वाटतं. कारण त्यांनी फक्त धर्मासाठी नाही तर स्वातंत्र्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या देशासाठी खूप काही केलेलं आहे. आणि तसेच आज चौदा मे म्हणजेच योगायोग आपल्या नायगाव विधानसभेचे विकास पुरुष आमदार साहेब आदरणीय राजेशजी संभाजी पाटील पवार यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आज येथे अल्पोपहाराचे नियोजन केलेले आहे आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये नायगाव येथील ग्रामीण हॉस्पिटलमध्ये फळ वाटप केलेले आहे. माझी इच्छा अशी आहे की आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आजपर्यंत नायगाव विधानसभेचा जो विकास झालेला नव्हता तो विकास तर त्यांनी केलेलाच आहे, पण राहिलेल्या आणखी काही कार्याची आवश्यकता आहे आणि त्या निमित्ताने असंख्य कार्यकर्त्याकडून मी आमदार साहेबांना खूप खूप शुभेच्छाही देते आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा ठेवते की राहिलेले सुद्धा कार्य आपले विधान नायगाव विधानसभेचे त्यांनी पूर्ण करावेत ही इच्छा आहे, ही अपेक्षा ठेवते. आणि तसेच ज्याप्रमाणे आपल्या इतिहासातील छत्रपती शिवाजी महाराज आणि तसेच छत्रपती संभाजी महाराज आणि त्याच आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब शहाजीराजे, शहाजीराजांनी ज्या पद्धतीने माँसाहेब जिजाऊंना एक महिला म्हणून घरामध्ये न ठेवता त्यांनी स्वतः जिजामातेला सोबत घेऊन आपल्या जहागीरचा प्रदेश दाखवला आणि प्रत्येक रयतेमधील प्रत्येकाचे दुःख आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील केलं आणि त्यांना दाखवलं की आपल्या रयतेला काय हाल अपेष्टा आहेत. त्याचप्रमाणे आजच्या काळामध्ये आपल्या नायगाव विधान
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.